नमस्कार, जय जिजाऊ. खरं तर ज्या पंढरपूरला शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा वारसा लाभलेला आहे, ज्या पंढरपूरला आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि राजकीय चळवळींचं केंद्र मानलं जातं, याच पंढरपूरमध्ये शाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी विचारांचा वारसा चालवणाऱ्या, हे पुरोगामी विचार रुजवण्यासाठी आपल्या आयुष्यातले 30-35 वर्ष उमेदीचा काळ घालवणाऱ्या अमरजीत पाटील साहेबांसारख्या एका पुरोगामी व्यक्तीवरती राजकीय सूडबुद्धीतून खोटी ॲट्रॉसिटी दाखल करणं आणि त्यांना जातीयद्वेषी, जातीवादी ठरवणं हे कुठेतरी चुकीचं घडताना दिसतंय. म्हणून आज तुमच्या माझ्यासारख्या पुरोगामी लोकांनी या ठिकाणी व्यक्त होणं आणि त्यांच्यासोबत ठामपणे उभारणं गरजेचं आहे. एकीकडं शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेत असताना, त्यांचे विचार रुजवत असताना, त्यांच्या आयुष्यातली त्यांनी 30-35 वर्ष या चळवळीसाठी, या पुरोगामित्वासाठी या तालुक्यामध्ये दिलेले आहेत. पण गुन्हा दाखल कशावरून झाला? तर संत तुकोबारायांनी त्यांच्या गाथेमध्ये लिहिलेला एक अभंग, जो खुद्द महाराष्ट्र शासनानं त्यांच्या मुद्रणालयातून या गाथेमध्ये प्रकाशित केलेला आहे, प्रिंट केलेला आहे, छापलेला आहे. आणि हे असं असताना सुद्धा राहुल सोलापूरकर, ज्या व्यक्तीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अपमानजनक वक्तव्य केलं, ज्या व्यक्तीनं बाबासाहेब आंबेडकरांना बदनाम करण्याचं काम केलं, या राहुल सोलापूरकरच्या विरोधात टिप्पणी करत असताना अमरजीत पाटील यांनी सोशल मीडियामध्ये वापरलेल्या एका अभंगावरून त्यांच्यावरती खोटी ॲट्रॉसिटी दाखल करण्याचं काम, खोटी का म्हणतोय तर ती खोटीच आहे आणि त्याला जातीय द्वेषाचा रंग देऊन राजकीय सूडबुद्धीतून अमरजीत पाटलांवरती गुन्हा दाखल केला गेला. खरं तर अमरजीत पाटील म्हणजे शाहू फुले आंबेडकर रुजवणारा, शाहू फुले आंबेडकरांचा वारसा जपणारा, वसा जपणारा माणूस आहे. आज अमरजीत पाटील जातीवादी आहेत का, हा प्रश्न उपस्थित होतोय. पण अभिमानानं आणि ठामपणे सांगू शकतो, जर अमरजीत पाटील साहेबांसारख्या पुरोगामी विचारांच्या व्यक्तीच्या संपर्कात पंढरपूर तालुक्यातील काही तरुण मंडळी जर आली नसती, तर कदाचित माझ्यासारखे शेकडो तरुण आज जातीवादी झाले असते, धार्मिक द्वेषानं डुबलेले असले, गर्तेत गेलेले असले असते. परंतु आज आम्ही पुरोगामी असण्याचा, आज जितकं आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो, तितकंच आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना मानतो, तितकंच आम्ही फुलेंना मानतो. खरं तर शाहू फुले आंबेडकर ही विचारधारा म्हणजे काय आहे, हेच जर आम्हाला अमरजीत पाटलांकडून उमगलं नसतं, समजलं नसतं, तर कदाचित मी आणि माझ्यासारखी तरुण पिढी ही आज धार्मिक द्वेषानं पछाडलेले असलो असतो. पण याच अमरजीत पाटलांमुळं आम्हाला पुरोगामित्व कळलं. छत्रपती हे फक्त मराठ्यांचे नसून, बाबासाहेब हे फक्त दलितांचे नसून आणि फुले हे फक्त माळ्यांचे नसून ते आपल्या सगळ्यांचे आहेत. जितका प्रभाव आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्या आयुष्यामध्ये ठेवला पाहिजे, तितकाच प्रभाव आपल्यावरती बाबासाहेब आंबेडकरांचा आहे आणि तितकंच उपकार आपल्यावरती महात्मा फुलेंचे आहेत. हे सांगणारं व्यक्तिमत्व जर कोण असेल तर ते अमरजीत पाटीलच होते. म्हणून आज मी स्वतःला पुरोगामी म्हणून घेऊ शकतो. म्हणून आज मी जातीद्वेषानं पछाडलेला नसून सर्वसमावेशकता आणि बाबासाहेबांची दूरदृष्टी माझ्याकडे आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी आमच्याकडे आहे, महात्मा फुलेंची दूरदृष्टी आमच्याकडे आहे. हे महापुरुष जातीपुरते न ठेवता हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येक समाजासाठी किती त्यांनी कष्ट केलं, या समाजातली तरुण पिढी, या समाजातले दीनदलित असतील, या समाजातले गरीब कष्टकरी कामगार असतील, त्यांच्यावरती यांचं किती मोठं उपकार आहेत हे सांगण्याचं काम या अमरजीत पाटलांनी केलेलं आहे. म्हणजे बाबासाहेबांनी फक्त दलितांसाठी संविधान लिहिलं नव्हतं, तर बाबासाहेबांनी माझ्या तुमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांसाठी सुद्धा लिहिलेलं होतं. आज मी वकिलाचं शिक्षण घेतलंय, पण त्याच्यामध्ये बाबासाहेबांचे किती मोठे आमच्यावरती उपकार आहेत. आज मी मुक्तपणे श्वास घेतोय, त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा जो वारसा सांगितला, जे उभा केलं, त्या स्वातंत्र्याचं किती मोठं योगदान आहे. आज आपल्यातल्या सगळ्या आया बहिणी शिक्षण घेत आहेत, आज आपण सर्वजण बहुजन म्हणून एकत्र नांदतोय, याच्यामध्ये महात्मा फुलेंचं किती मोठं योगदान आहे, किती महापुरुषांचं योगदान आहे. खरं तर महापुरुष जातीपुरते मर्यादित ठेवण्याच्या काळामध्ये अमरजीत पाटील सारख्या पुरोगामी विचारांच्या लोकांनी महापुरुषांना समाजासाठी खुलं करण्याचं काम केलं आणि त्याच व्यक्तीला जातीवादी ठरवण्याचं पाप आणि दुष्कृत्य कुणाच्या तरी सांगण्यावरून हा पंढरपूरचा छोटा वाल्मिकांना त्याच्या अण्णा त्याच्या आकाच्या सांगण्यावरून पंढरपूरमध्ये अमरजीत पाटील सारख्या पुरोगामी विचारांच्या लोकांना बदनाम करण्याचं काम करतोय. आता आकाला ओळखायचं हे तुमच्या माझ्यासाठी अवघड नाहीये. हा कार्यकर्ता कोणाचा आहे, हा कुणाच्या सांगण्यावरून तिथं गेला असेल, हा काम कुणाचं करतो, हा दिवसभर पडलेला कुठं असतो, याची माहिती तुमच्या आमच्या सगळ्यांकडे निश्चित आहे. मला पंढरपूरच्या पत्रकार बांधवांविषयी प्रचंड आदर आहे, अभिमान आहे की चांगल्या गोष्टीमध्ये नेहमीच त्यांनी समाजाच्या हिताचे निर्णय घेणं आणि समाजाच्या हिताच्या सोबत उभारणं हे काम आजपर्यंत प्रामाणिकपणे केलेलं आहे. निश्चित या ठिकाणी सुद्धा ते त्यांची भूमिका पार पाडत आहेत. परंतु बाबासाहेबांचं इथं आवर्जून मी एक उदाहरण सांगू इच्छितो की विष्णूच्या मुखातून जन्माला आलेला ब्राह्मण 3 एप्रिल 1955 रोजी सिद्धार्थ कॉलेज येथे त्यांनी दिलेल्या भाषणामध्ये उल्लेख आहे की विष्णूच्या मुखातून जन्मलेला म्हणजे ब्राह्मण, बाहूतून जन्माला आलेला म्हणजे क्षत्रिय, पोटातून जन्माला आलेला म्हणजे वैश्य आणि पायातून जन्मलेला म्हणजे शूद्र. ही खरं तर जातीद्वेषाची, विषमतावादाची बीजं रोवणारी वृत्ती आहे आणि जोपर्यंत हा विचार समाजामध्ये असेल तोपर्यंत समाज सुखाने नांदू शकत नाही असं बाबासाहेब म्हणतात. परंतु याच बाबासाहेबांचा समतेचा विचार सोडून कुठेतरी जातीद्वेषाचं मनामध्ये एक बीज बाळगून एक राजकीय द्वेषातून सूडबुद्धीतून अमरजीत पाटील साहेबांसारख्या, अमरजीत पाटील ज्यांनी आयुष्यभर शाहू फुले आंबेडकर रुजवले, त्यांना जातीद्वेषी ठरवणं हे आणि जातीयवादी ठरवणं हे कुठेतरी मनाला न पटणारं, मनाला चटका देणारं आहे. मी एक पुरोगामी तरुण म्हणून, एक पुरोगामी विचारांचा पाईक म्हणून, एक सर्वसामान्य कुटुंबातला तरुण म्हणून अमरजीत पाटलांच्या पाठीमागं ठामपणे उभा आहे. पण का उभा आहे? तर आज जर अमरजीत पाटील सारखा व्यक्ती पंढरपूरमध्ये नसता तर मी आणि माझ्यासारखे शेकडो तरुण आज जातीयवादी झालो असतो. आज आम्हालाही कुठं तर वाटलं असतं की छत्रपती फक्त आमचे आहेत, बाबासाहेब आमचे नाहीत. महापुरुषांना आम्ही जाती जाती द्वेषामध्ये बघितलं असतं. परंतु अमरजीत पाटील सारख्या व्यक्तिमत्वामुळं आज पंढरपूरचा तरुण प्रगल्भ झालेला आहे. आज पंढरपूरचा तरुण वैचारिक वारसा जपणारा झालेला आहे. आज पंढरपूरचा तरुण व्यावहारिक शहाणा झालेला आहे. आज पंढरपूरच्या तरुणांना जातीद्वेषाचं बीज इतक्या सहजासहजी टेकू शकत नाही, स्पर्श करू शकत नाही. त्याचं कारण आहेत अमरजीत पाटील. निश्चित ही खोटी ॲट्रॉसिटी कायद्याच्या माध्यमातून आमचा न्यायव्यवस्थेवरती पूर्णपणे विश्वास आहे. परंतु या ठिकाणी या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती करू इच्छितोय की ज्या अमरजीत पाटलांनी 35 वर्ष शाहू फुले आंबेडकरी चळवळीला दिले, त्या अमरजीत पाटलांसाठी आपण सर्वांनी ठामपणे भूमिका घेतली पाहिजे, थांबलं पाहिजे आणि याविषयी प्रश्न विचारला पाहिजे की ज्या व्यक्तीने ॲट्रॉसिटी दाखल केली त्याचं शाहू फुले आंबेडकरांसाठी, त्याचं बहुजनांसाठी, त्याचं दलितांसाठी योगदान काय आहे, किंवा तो ज्या व्यक्तीच्या सांगण्यावरून हे सगळं करतोय त्याच्या पाठीमागं कोण आहे, याचा सुद्धा आढावा, याची सुद्धा माहिती तुम्ही आम्ही घेतली पाहिजे आणि या अन्नाचा आका कोण याची माहिती या तालुक्यातल्या जनतेसमोर आली पाहिजे. अमरजीत पाटलांना जेलमध्ये टाकण्याच्या मागं किंवा पुरोगामी चळवळ दडपण्याच्या मागं आणि ही ॲट्रॉसिटी एकट्या अमरजीत पाटलांवरती नसून पुरोगामी विचारांवरती आहे, विद्रोही साहित्यावरती आहे, नामदेव ढसाळांचं साहित्य आहे, संतांवरती आहे, महाराष्ट्रातल्या संत साहित्यावरतीची ही ॲट्रॉसिटी आहे. ही ॲट्रॉसिटी शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांवरती आहे. ही ॲट्रॉसिटी तुमच्या माझ्या सर्वसामान्य कुटुंबातल्या पुरोगामी विचारांच्या बुद्धिमत्तेवरती आहे. त्यामुळे या ॲट्रॉसिटीला त्याच भाषेमध्ये उत्तर द्यायचं असेल तर कायद्याच्या माध्यमातून देऊ. परंतु हे करत असताना अमरजीत पाटलांना 35 वर्षामध्ये अमरजीत पाटलांनी शाहू फुले आंबेडकरांचा वारसा असणारी, विचार असणारी खूप मोठी तरुण पिढी या ठिकाणी उभा केलेली आहे. एक अमरजीत पाटील आतमध्ये असताना अमरजीत पाटलांसारखी तरुण पिढी आज पंढरपूरमध्ये शेकडो अमरजीत पाटील, शेकडो शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचे पाईक या ठिकाणी उभे आहेत आणि निश्चितपणे न्यायव्यवस्था याच्यातून आम्हाला नक्की न्याय मिळेल आणि अमरजीत पाटील निर्दोष यातून मुक्त होतील. आणि हा जातीवादाचा शिक्का लावणाऱ्याच्या मनामध्ये किती टोकाचा जातीद्वेष आहे हे या ठिकाणी समाजासमोर आल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या विचारांचा वारसा असणारी ही पिढी एवढ्या छोट्या मोठ्या गोष्टींना, या अडचणींना भीत नाही. त्यामुळं स्वातंत्र्याचं हे नवं युद्ध लढताना आज इंग्रजांच्या विरोधात नव्हे तर आपापसातील जातीद्वेषी लोकांच्या विरोधात लढण्याचं हे युद्ध आहे आणि हे युद्ध निश्चित आम्ही जिंकू आणि याच्यातूनही आम्ही स्वतंत्र होऊ अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.